मंडळी, नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण नागपंचमी निमित्त कोकणातला पारंपरिक पदार्थ खांडवी हा पदार्थ करतो आहोत. चला रेसिपी पाहूया. मी इथे एक वाटी साधे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी धुवून वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. तुम्ही बासमती तांदूळ, इडली रवाचा तांदूळ घेऊ शकता किंवा साधा तांदूळ सुद्धा घेऊ शकता.
इडलीच्या तांदळाचा जसा रवा असतो तसा आपल्याला ह्या तांदळाचा रवा तयार करून घ्यायचा आहे.
इडलीच्या रव्याप्रमाणे हे तांदूळ मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेतलेले आहेत.
खांडवीसाठी आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी इथे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा गूळ घेऊ शकता.
मेजरमेंटसाठी मी एकाच वाटीचा वापर केलेला आहे. गूळ पाणी तयार करण्यासाठी मी इथे दोन वाट्या पाणी घेते.
अर्धा चमचा आलं किसून घेतलेला आहे. तुम्ही आल्याच्या जागी सुंठ पावडरसुद्धा घेऊ शकता. आता हे आपल्याला गूळ वितळेपर्यंत गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे.
तांदूळ रवा भाजण्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तूप सोडलेलं आहे.
एक वाटी तांदळाचा रवा आपण तयार करून घेतलेला आहे, तो पॅनमध्ये सोडूया. मीडियमवरती गॅसची फ्लेम ठेवून आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. एक चमचा मी इथे तीळ घेतलेले आहेत, हे तीळ सुद्धा आपण भाजून घेऊया. ह्या रव्यामध्ये आपण आधी दोन चमचे तूप घातलेलं, आता आणखीन एक चमचा तूप ह्यामध्ये आपण वाढवूया. हा तांदळाचा रवा लालसर झालेला आहे. एक वाटी ओलं किसलेलं खोबरं आपण ॲड करतो आहोत.
ओलं खोबरं सुद्धा तांदूळ रव्याबरोबर चांगलं भाजून घेऊया. गूळ पाणी गरम असतानाच या मिश्रणामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. सगळं गूळ पाणी गाळून घेऊन ते मिश्रणामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे.
तांदळाचा रवा आहे तो चांगल्यापैकी शिजण्यासाठी झाकण मारून आपण ह्याला चांगली वाफ देऊया. पाच मिनिटासाठी आपण ह्याला शिजवून घेऊया. बघूया आता.
ह्याच स्टेपवरती चिमूटभर मीठ ॲड करू शकता. मिश्रण घट्ट होण्यासाठी गॅस मीडियमवर ठेवलेला आहे.
मिश्रणाला पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच मिनिटासाठी आपण शिजवून घेऊया.
मिश्रण आता चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर ॲड करूया. वेलची पावडर टाकल्यावर मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचं आहे.
मध्ये एक चमचा तूप वाढवूया.
मिश्रण आता सुकं झालेलं आहे आणि त्याचा गोळासुद्धा तयार होतोय, म्हणजे हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण दुसऱ्या थाळीमध्ये ओतून घेऊया.
तूप लावलेली डिश आपण इथे घेतलेली आहे आणि हे सगळं मिश्रण यामध्ये आपण आता ओतून घेतोय. आता गरम आहे, त्याला चांगल्यापैकी आपण आधी सेट करून घेऊया. या पेल्याच्या साहाय्याने आपण त्याला एकसारखं समान सेट करून घेऊ या थाळीमध्ये.
खांडवीच्या मिश्रणाला ओल्या खोबऱ्याने गार्निशिंग करून घेऊ. मिश्रणावर खोबरं हाताने चांगलं सेट करून घेऊया. भाजलेल्या तिळाने सुद्धा गार्निशिंग करूया. मिश्रण थाळीमध्ये चांगल्या प्रकारे आपण आता सेट करून घेतलेलं आहे आणि मिश्रण गरम असतानाच या मिश्रणाच्या वड्या पाडून घेऊया.
कोणत्याही आकारामध्ये या वड्या तयार करू शकता. मी डायमंड शेपमध्ये या वड्या तयार करते.
मिश्रण गरम असतानाच आपण मिश्रणाच्या वड्या तयार केलेल्या आहेत. मिश्रण गरम आहे ते आता थंड होऊ दे. वड्या थंड झाल्या की त्या सर्व करून घेऊ. मिश्रण आता थंड झालंय. वड्यांना आता आपण बाहेर काढून घेऊया.
हातामध्ये सहज येतात ह्या. ही एवढी मोठी झाली डायमंड शेप. तर ह्या सगळ्या वड्या आपण बाहेर काढून घेऊया. ह्या वड्या आपण आता सर्व करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला ह्या वड्यांचा शेप दाखवते. हे बघा, ही एवढ्या जाडीची ही वडी तयार झालेली आहे आणि मी ह्यांना डायमंड शेप दिलेला आहे. तुम्ही कोणतेही शेप ह्यांना देऊ शकता. हे बघा, ही अशा मोठ्यासुद्धा झालेल्या आहेत.
हे अशा प्रकारे झालेले आहे. तर आज आपण नागपंचमी निमित्त कोकणातील पारंपरिक पदार्थ खांडवी तयार केलेला आहे. खांडवी आतून कशी झालेली आहे ते आपण आता बघूया. हे आतून असे झालेले आहे आणि मी आता खाऊनसुद्धा दाखवते. सुंदर झालेली आहे. खोबरं, तांदूळ, गूळ ह्यांचा पूर्ण स्वाद एकजीव झालेला आहे. हा पदार्थ गुळाचा असल्यामुळे खूप पौष्टिक झालेला आहे आणि तेवढंच चविष्टसुद्धा झालेला आहे. आपण ह्यामध्ये खोबरं, तीळ वगैरे हे जे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत त्या त्यामुळे सुद्धा ह्या पदार्थाचा स्वाद आणखीन वाढलेला आहे आणि खूप चविष्ट आणि खूप चवदार पदार्थ झालेला आहे.
हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये मला सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.